कुठून आले आपण? करंदी. नाव काय आपलं? कुठं आले तिकडे? कुठं आले?
आम्ही या ठिकाणी खडकोलीला आलेलो आहे. सकाळी आज घरून 7 वाजता निघालो होतो.
हां.
आता दुपारी 10:30च्या सुमारास या ठिकाणी पोहोचून श्री चक्रधर स्वामींच्या आपण अतिशय जवळ जाऊन स्थानांचे दर्शन घेतलेलं आहे. अतिशय अत्यानंद होत असताना आपण सर्वांसोबत तात्यांसोबत मी सर्वांशी व्यक्त करत आहेत. तुम्ही सुद्धा दंडवत प्रणाम बोलून सर्वांनी.
किती किती लोक आहेत?
आपण सर्व 40 लोक आलेलो आहेत.
कशाने बसने आले का?
बसने आले 40 लोक.
वा वा वा. खडकोली दर्शनसाठी
खडकोली दर्शन.
दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. Sunil Varpe या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.